अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, उद्या आहे इंदिरा एकादशी आणि इंदिरा एकादशीच्या निमित्ताने आपल्याला उद्या काही उपाय करायचे आहेत, त्याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, 28 सप्टेंबर 2024, वार शनिवार आणि याच दिवशी आलेली आहे आपली इंदिरा एकादशी. एकादशी तिथी बघा आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप असं विशेष मानली जाते. एकादशी तिथी ही बघा भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे आणि ही तिथी बघा अतिशय प्रिय आहेत भगवान श्रीहरी विष्णूंना. आणि ही तिथी बघा पितृपक्षातील एकादशी तिथी आहे, त्यामुळे बघा पितृपक्षात येते, त्यामुळे हिला इंदिरा एकादशी असे म्हटले जातात. भाद्रपद महिन्यामधील कृष्ण पक्षातील एकादशीचे व्रत केल्याने जिथे भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते तिथेच पितरही तुमच्यावरती प्रसन्न होतात. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला व्रत केल्याने पूर्ण फळ जे आहे ते प्राप्त होत असतं. पितृपक्षात बघा कोणत्याही कारणामुळे आपल्या बघा पितरांमध्ये श्राद्ध करता नाही आले तर पिंडदान करता नाही आले तर या दिवशी बघा तुम्ही उपवास करून भगवान श्रीहरी विष्णू यांची पूजा केली तर पितर सुद्धा प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देतात. असे मानले जाते की बघा या एकादशीचे व्रत केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतो आणि आपल्याला सुद्धा पुण्य प्राप्त होते. पितृपक्षातील बघा एकादशी ही अतिशय महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी बघा आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय आहेत. हेच उपाय मी तुम्हाला उद्या इंदिरा एकादशीच्या दिवशी मी जे तुम्हाला 5 उपाय सांगणार आहे त्यापैकी कुठलाही एक जो उपाय आहे ना तो तुम्ही करू शकता किंवा जमल्यास सगळे उपाय जे आहेत ते सुद्धा तुम्ही करू शकता. हे उपाय केल्याने तुमच्या जीवनामधील सर्व दुःखे, संकटे, अडचणी हे नष्ट होतील. 7 पिढ्यांचं दारिद्र्य सुद्धा नष्ट होऊन तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. कुटुंबातील वादविवाद, कलह, भांडणे हे दूर होतील आणि दुःख, सुख, शांती, समृद्धी ही जी आहे ते तुमच्या आयुष्यामध्ये येईल. तर बघा त्यामुळे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत हे सर्व उपाय शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा आणि बघा कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. त्यानंतर बघा एकादशीच्या दिवशी बघा स्नानाला आणि दानाला विशेष असे महत्त्व दिले जाते. सध्या पितृपक्ष पंधरवाडा चालू आहे आणि या पितृपक्षामध्ये आलेली ही इंदिरा एकादशी आहे. एकादशीच्या बघा दिवशी आपल्याला अनेक जण पवित्र नदीवरती, गंगेवरती जाऊन स्नान करण्याला महत्त्व देत असतात आणि हे स्नान केल्याने वाईट कर्म आणि पापांपासून व्यक्तींची मुक्तता होते असे मानले जाते. तसेच बघा जर प्रखर पितृदोष असेल तर तोही नष्ट होतो. तसेच हे स्नान केल्याने नकारात्मक ऊर्जा सुद्धा नष्ट होते आणि आपले मन जे आहे ते प्रसन्न राहते आणि म्हणून बघा या तिथीवरती स्नान करण्याला खूप महत्त्व दिले जाते.
मग आता प्रत्येक जणांना पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणे शक्य होत नाही. अशाने मग बघा उद्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळीचे पाणी काढायचे आहे आणि या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर खडे मीठ जे आहे ते टाकायचे आहेत. आणि बघा अगदी चिमूटभर काळे तीळ तुम्हाला या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. जर बघा तुमच्याकडे गंगाजल असेल तर तुम्ही थोडंसं गंगाजल सुद्धा या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. या बघा तीन वस्तू ज्या आहेत ना त्या तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून हे स्नान करायचे आहे. तर बघा हे स्नान करत असताना मनामध्ये कुठलेही वाईट विचार तुम्हाला ठेवायचे नाहीत, सकारात्मक विचार तुम्हाला तुमच्या मनामध्ये ठेवायचे आहेत. आणि बघा ओम नमो भगवते वासुदेवाय हा जो प्रभावी मंत्र आहे, हे मंत्र म्हणत तुम्ही जर हे स्नान करू शकत असाल तर बघा घरातील प्रत्येक व्यक्तीने हे स्नान करायचे आहे. तर बघा या वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायची आहेत. असं केल्याने बघा वाईट कर्म, पाप ही संपूर्णपणे नष्ट होतात. पितृसुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतात. पितृदोष हा जो आहे तो नष्ट होऊन जातो. तसेच बघा आपल्याला प्रत्येक कामात यश मिळायला सुरुवात होते. स्नान करून उद्या तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची देवपूजा करून घ्यायची आहे. आणि भगवान श्री हरी विष्णूंचा तुमच्या घरात जर फोटो असेल किंवा मूर्ती असेल त्यांना तुम्हाला स्नान घालायचे, अभिषेक घालायचे किंवा जर तुमच्याकडे छोटी बाळकृष्णाची मूर्ती असेल तिला सुद्धा तुम्ही अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर बघा पिवळी फुलं तुम्हाला अर्पण करायची आहेत आणि पिवळा रंग आणि पिवळा कलर जो आहे ना तो भगवान श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. आणि नैवेद्यामध्ये सुद्धा तुम्ही पिवळ्या वस्तूंचा, पिवळ्या मिठाईंचा अर्पण करू शकता. मग नैवेद्यामध्ये तुम्ही केळी सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर बघा पुढचा उपाय जो आहे तर तो तुम्हाला तुळशीला बघा आपल्याला तुळशी अशी एक अशी वस्तू अर्पण करायची आहे तुळशीला. जर बघा आपल्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असतील, कष्ट आणि मेहनत करून सुद्धा आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळू शकत नसेल तर बघा लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न नसेल, लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहत नसेल तर यासाठी बघा तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो उपाय तुम्हाला करायचा आहे. पण आता हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा हा उपाय तुम्ही एकतर सकाळी करू शकतात किंवा मग संध्याकाळी अगदी दिवे लागण्याच्या वेळेस सुद्धा करू शकतात किंवा अगदी रात्री 9 वाजायच्या अगोदर सुद्धा हा जो उपाय आहे तो तुम्ही करू शकता किंवा मग तुम्हाला जसं टाइम भेटेल तसं करू शकता तुम्ही. त्यासाठी तुम्हाला काय करायचं की एक मातीचा दिवा घ्यायचा आहे किंवा पणती घ्यायची आहे आणि त्या पणतीमध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप जे आहे ते घालायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात घालायची आहे. आणि ही वात लावताना बघा ते ज्या ठिकाणी आपण प्रज्वलित करणार आहे त्या बाजूने थोडंसं तुम्हाला कुंकू लावायचं आहे आणि तेवढी जी जागा आहे ती थोडीशी लाल करायची आहे. कारण बघा आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा जो उपाय आहे तो करणार आहोत. म्हणून वात थोडीशी लाल करून तुम्हाला या ठिकाणी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला बघा हळद, कुंकू आणि तूप हे मिक्स करायचं आहे आणि त्या तुळशीजवळ तुम्हाला एक स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे. बघा त्या स्वस्तिकावरती हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. त्यानंतर बघा दोन फूल असलेल्या लवंगा तुम्हाला या ठिकाणी घ्यायच्या आहेत, आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. आणि बघा माता तुळशीजवळ बसून तुम्हाला 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे आणि तुम्हाला अगदी तुमची मनोमन जी इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. आणि या ज्या दोन लवंगा तुम्ही घेतलेल्या आहेत त्या लवंगा तुम्हाला तुळशीमध्ये बघा जी माती असते तर त्या तुळशीच्या मुळापाशी तुम्हाला या लवंगा ज्या आहेत त्या हाताने दाबायच्या आहेत आणि दाबताना बघा फूल व वरच्या साईडला येईल अशा पद्धतीने तुम्हाला त्या लवंगा मातीमध्ये दाबायच्या आहेत. बघा तुळशीच्या कुंडीमध्ये तुम्हाला हे अशा पद्धतीने अर्पण करून करायचं आहे. आणि त्यानंतर बघा तुळशीला तुम्हाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो उपाय तुम्हाला करायचा आहे. तसेच पुढचा उपाय जो आहे तो तुम्हाला काळ्या तिळाचा करायचा आहे. बघा सध्या पितृपक्ष पंधरवाडा चालू आहे आणि पितृपक्षामध्ये बघा आपल्या पितरांची सेवा, उपासना, तर्पण, पिंडदान हे जे काही आहे तर ते आपण करत असतो. यामुळे बघा आपल्या घराला लागलेला पितृदोष जो आहे तर तो दूर होत असतो. आपले पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होत असतात. परंतु बघा उद्या पितृपक्षातील एकादशी आहे आणि ही एकादशी पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. जर बघा आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर अनेक समस्यांना तुम्हाला सामोरे जावे लागत असते. पैसा टिकत नाही, मुलांची प्रगती होत नाही, घरामध्ये शुभ कार्य घडत नाही, तसेच बघा कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, सतत तुम्हाला अडचणी येत असतात. म्हणून या सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला उद्या काळ्या तिळाचा प्रभावी असा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला बघा मुठभर काळे तीळ जे आहेत ते घ्यायचे आहेत आणि ते एका काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचे आहेत. त्यानंतर हे जे काळे तीळ आहेत ते आपल्याला आपल्या वास्तूमध्ये म्हणजेच आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला तुम्हाला ठेवायचे आहेत. किती दिवस ठेवायचे आहेत बघा, जोपर्यंत तुमचा पितृपक्ष पंधरवडा संपत नाही तोपर्यंत तुम्हाला हे काळे तीळ जे आहे ते तिथे ठेवायचे आहेत. त्यानंतर बघा सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी म्हणजेच 2 ऑक्टोबरला सर्वपित्री अमावस्या आहे तर या दिवशी तुम्हाला ते काळे तीळ जे आहेत तर ते तुम्हाला तिथून उचलायचे आहेत आणि वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला ते विसर्जित करायचे आहेत. जेव्हा असे काळे तीळ तुमच्या घरामध्ये तुम्ही दक्षिण दिशेला ठेवतात तेव्हा पितृ जे आहेत ते तुमच्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या घराला लागलेला जो पितृदोष आहे तर तो कमी होतो. यामुळे बघा हळूहळू आपल्या घरातील समस्या ज्या आहेत तर त्या दूर व्हायला लागतील. असा हा काळ्या तिळाचा अतिशय असा प्रभावी उपाय आहे तर तो तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर बघा पुढचा जो उपाय आहे तो तुम्हाला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. जर बघा तुमच्या घराजवळ एखादं केळीचं झाड असेल तर त्या केळीच्या झाडाजवळ तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा आहे. बघा त्या वृक्षाला तुम्हाला पाण्यामध्ये बघा गूळ आणि दूध मिक्स करून जल अर्पण करायचं आहे. आणि बघा हे करत असताना बघा केळीच्या वृक्षामध्ये साक्षात भगवान श्री हरी विष्णू निवास करत असतात आणि या वृक्षाला विष्णूंचे रूप सुद्धा मानले जाते. म्हणून आपण बघा ज्यावेळेस सत्यनारायणाची पूजा वगैरे करत असतो त्यावेळेस केळीचे खांब आपण लावत असतो.
आणि बघा, नैवेद्य म्हणून आपण त्यांना केळी जी आहे ती सुद्धा अर्पण करत असतो. बघा न, उद्याच्या दिवशी हा एक उपाय सुद्धा तुम्हाला करायचा आहे. उद्या तुम्ही असा दिवा लावून हे जल अर्पण करा आणि बघा तुमच्या मनातील जी काही इच्छा तुम्ही व्यक्त कराल ती 100% तुमची पूर्ण होईल असं म्हटलं जातं. बघा, म्हणून तुम्ही हा जो उपाय आहे तो उद्याच्या दिवशी नक्की करू शकता. तर बघा, अशा या पद्धतीने उद्याच्या दिवशी तुम्हाला हे जे अतिशय प्रभावी उपाय आहेत, जर जमले तर सगळेच्या सगळे उपाय तुम्ही करण्याचा प्रयत्न करा, नाहीतर तुम्हाला जे शक्य होतील ते उपाय तुम्ही करू शकतात. तर बघा, ज्यांना सर्व शक्य होत नाही त्यांनी एक उपाय जरी केला तरी सुद्धा चालेल. आजच्या या व्हिडिओमधून सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.